आज सकाळी सकाळीच आमच्या दोघांचं छोटंसं भांडण झालं. का ते पुढे सांगतेच, पण त्याआधी दुसरं भांडण होऊ नये ना म्हणून एक एक्स्ट्राचं काम मला करावं लागलं. ॲक्च्युली मला नॉनव्हेज खायची आज खूप इच्छा होत होती आणि म्हणूनच नाश्ता स्किप करून फ्रूट्स खायचे आणि पटकन स्वयंपाकाला लागायचा असा विचार होता. पण परत अश्विनला आज पोहे खायचे होते आणि आत्ता जर का पोहे बनवले नसते ना तर छोट्या भांडणाचं मोठ्या भांडणात नक्कीच रूपांतर झालं असतं. पण त्यांचीही इच्छा पूर्ण केली आणि मला जे खायचं होतं ते सुद्धा मी बनवलं. तर मस्त असं तर्रीवालं चिकन तयार आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आणि आता भांडण का झालं ते पुढे सांगते. ॲक्च्युली हा जो ड्रेसिंग आहे ना त्यातला फक्त एक कप्पा अश्विनचा आहे आणि कधी कधी चुकीने ना काही परफ्यूम, क्लचर, क्रीम्स त्यामध्ये ठेवले जातात आणि बाकीचे सगळे कप्पे तुझे असूनही तू माझ्या कप्प्यात का ठेवते यावरून आमची थोडीशी सकाळी किरकिर झाली. आणि अगदीच बरोबर आहे, नाईंटी पर्सेंट ड्रेसिंगवर फक्त माझा ताबा आहे. असो, आता संध्याकाळी मस्त आयता चहा मिळाला, थोडा जास्तच झाला होता म्हणून टोस्ट मागवली. आणि याला बघा किती घाई आहे, अगदी बेडवर टोस्ट ठेवत होता तो. आता संध्याकाळी चल बाहेर चल बाहेर चालू होतो, ते असतं ना तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, म्हणून बाहेर पडलो वॉक करण्यासाठी. आणि चहा पितेस का विचारलं, मग नाही कसं म्हणणार, मस्त गरमागरम चहा घेतला, त्याचसोबत बन मस्का एन्जॉय केला आणि कडक चहा असला की मजा येते संध्याकाळची. घरी आले, याला वाटलं की आम्ही काहीतरी खाल्लं असेल म्हणून त्याच्यासाठीही मस्त अशी जी कचोरी आहे ती दिली आणि असा संपवला आजचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.